नमस्कार, मी मकरंद घोडके, metro न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीची आता आचारसंहिता लवकरच जाहीर होईल आणि राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात होईल. त्या अगोदर जागा वाटपाचा तिढा, नंतर अ, अ, तिकीट कोणाला मिळेल याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या आहेत आणि या चर्चेमधनंच एक नाव प्रामुख्यानं rashtravadi काँग्रेसकडून समोर आ- समोर आलं आहे, ते म्हणजे डॉक्टर सर्जेराव निमसे यांचं. लखनौ विद्यापीठाचे ते कुल माजी कुलगुरू आहेत. अत्यंत उच्च विद्याविभूषित एक रा राजकीय वारसा न- कुठलाही नसतानासुद्धा एवढ्या मोठ्या पदापर्यंत अ, त्यांनी आपल्या शैक्षणिक अ, कारकिर्दीच्या माध्यमातून ते पोहोचले आणि एक अ, नगरच्या अ, अ, वैभवात भर घालणारं असं एक व्यक्तिमत्व या निमित्तानं तयार झालं. डॉक्टर सर्जेराव निमसे अ, हे new arts commerce and science महाविद्यालयाचे माजी प्राचार्य पण होते. त्या काळापासून आत्तापर्यंत त्यांचा जो राजकीय त्यांचा जो शैक्षणिक कार्याचा जो प्रवास आहे, त्या प्रवासातून आता त्यांनी एक अ, राजकीय पदापर्यंत अ, आपली अ, योग्यता सिद्ध करण्यासाठी आज rashtravadi काँग्रेसच्या माध्यमातूनच त्यांचं नाव आता पुढे आलं आहे. सर, आपलं स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
अ, मला एक स- सांगा की आपला अ, एकूण मागचा जो प्रवास आहे शिक्षण क्ष- क्षेत्रातला अ, तो कसा झाला? आपलं आपण अ, अ, कुटुंबाच्या विषयी काही माहिती मला द्या.
मी नगर तालुक्यातील मांडवे या गावचा शेतकरी कुटुंब, गरीब नाही म्हणता येणार पण अतिश्रीमंत पण नाही. आईवडील दोन्ही अशिक्षित. आम्ही सहा भाऊ. पहिले थोरले दोन्ही भाऊ शेतीसाठी वडिलांनी शिक्षण होऊ दिलं नाही. सातवीच्या आत त्यांना डिस्कंटिन्यू करायला लागलं.
बरोबर.
आम्ही पुढचे चार शिकलो.
हं.
नंतर माझ्यापेक्षा थोरला जो होता तो पहिल्यापासून राजकीय चळवळीत होता, कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता होता.
बरं.
अठ्ठ्याहत्तरला पवार साहेबरोबर होतो, समांतर congress, नंतर congress एस असा प्रवास सुरू झाला.
हं, हं.
जिल्हा परिषद पण पवार साहेबांच्या पक्षातर्फे त्यावेळेस लढवली गेली एकोणऐंशीला.
बरोबर. हं.
नंतर ते ज्युडिशरी होऊन डिस्ट्रिक्ट जजपर्यंत पोहोचलं.
बरोबर.
तर आमचं असं आता शेती, आजही मी शेती करतो. म्हणजे रिटायर झाल्यानंतर मी परत गावाकडची शेती जी माझी आलेली आहे ती शेती मी करतो.
हो, हो. बरोबर. अच्छा. अ, एकूण न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये ज्यावेळेला तुम्ही आलात आणि नंतर कुलगुरू पदापर्यंत पोहोचलात, तो प्रवासात त्याबद्दल काय सांगा?
खरं म्हणजे एकोणीसशे चौसष्टला मी आठवीला झालो, आजचं जे सोसायटी हायस्कूलमध्ये जुन्या, आणि तिथपासून मी नगर शहराशी एकजीव झालो. एम एस सीनंतर एक महिना पुण्यात वाडिया कॉलेजला, नंतर गोखले इन्स्टिट्यूटमध्ये, गोखले सोसायटीमध्ये नाशिकला, आणि पंच्याहत्तरला ज्यावेळेस science college science faculty new आर्ट्समध्ये आली त्यावेळेस मी फर्स्ट स्टाफ मेंबर म्हणून या ठिकाणी आलो आणि तिथं प्रवास सुरू झाला.
बरं. हं, हं. बरं. हं.
आणि पहिला स्टाफ मेंबर असल्याने काही ॲडव्हान्टेज मिळाले आणि त्या कॉलेजच्या विकासात माझा पूर्ण सहभाग होता.
हं. बरोबर.
नैसर्गिकरित्या ज्यावेळेस वेळ आली तर संस्थेने मला प्राचार्य म्हणून नेमणूक केली. मला फक्त चारच वर्षे मिळाले.
बरोबर.
त्यात त्या काळात मी pune विद्यापीठाचा डीन पण होतो सायन्स फॅकल्टीचा, नंतर मॅनेजमेंट काउन्सिल सदस्य होतो.
बरोबर.
तरी पण pune विद्यापीठात जे जे नवीन कोर्सेस असतील ते सर्व मी न्यू आर्ट्समध्ये सुरू केले.
हं. बरोबर.
अगदी परदेशी भाषा सुरू केल्या.
हो.
माझा एकच हेतू होता की एक मी न्यू आर्ट्सचं माझा हा टेन्युअर एक प्रयोगशाळा समजतो की जे जे काही नवं आहे ते आपल्या विद्यापीठात आपल्या कॉलेजमध्ये सुरू झालं पाहिजे.
हं. हं. बरोबर आहे.
आणि नंबर दोन, आपण असा ग्रॅज्युएट तयार करायचा की तो नोकरीला लायक झालाच पाहिजे, नोकरी त्याला असो लागत असो अगर नसो, पण आपण किमान त्यामध्ये इतके त्याला आपण इतके स्किल दिले पाहिजे की तो उद्या जेव्हा नोकरीच्या बाजारात ते सहजपणे नोकरी मिळू शकलं पाहिजे.
हो. नसो. हो. हं. बरोबर आहे.
त्या दिवशी आम्ही परदेशी भाषेवर अनेक उपक्रम केले.
हो.
काळ थोडा होता चार वर्षाचा.
एक्झॅक्टली. आणि नांदेडचा अनुभव कसा होता? नांदेडमध्ये काय
नंतर मला नांदेडला कुलगुरू माझी नेमणूक झाली. पुण्यामध्येच माझं नाव होतं, तर काही कारणास्तव ते तिथे न होता मग नांदेडला गेलो.
होतं? बरोबर.
नांदेड हा परिसर एकंदरीत मराठवाडा मला नवीन होता.
हो.
नांदेड ते एकदम दूरवर आहे.
बरोबर.
ते असं भव्य असं सहाशे एकराचा कॅम्पस आणि कॅम्पसवर फक्त साधारणतः बावीसशे चौदाशे विद्यार्थी होते त्यावेळेस आणि फक्त बत्तीस स्टाफ मेंबर होता.
हो. बरोबर.
त्यावेळेस मुख्यमंत्री आपले अशोक चव्हाण आल्यानंतर मग त्यांच्याकडनं शंभर स्टाफ मेंबर्स मान्यता करून घेतली, यू जी सीकडनं काही पोस्ट घेतल्या आणि एकशे अडुसष्टपर्यंत स्टाफ मेंबर नेले.
अशोक चव्हाण. वाढवण्यात. हं. बरं.
आणि मी ज्यावेळेस पाच वर्षानंतर जवळजवळ स चार हजारापर्यंत स्ट्रेंथ गेली, चौदाशेची चार हजारापर्यंत, आणि त्यात साडेतीनशे फॉरेन विद्यार्थी होते.
हं. बापरे! हं. आणि मग त्यानंतर मग उपक्रम तुम्ही त्या ठिकाणी राबवले असे लक्षवेधी उपक्रम?
मी अनेक उपक्रम, इलेक्ट्रॉनिक मीडियाचा अभ्यासक्रम सुरू केला, मॅथमॅटिक्स डिपार्टमेंट सुरू केलं, फार्मसीचं यू जी पी जी सुरू केलं, रिसर्च बऱ्याच ठिकाणी सुरू केलं आणि आपलं चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम जी नंतर maharashtra त लागू झाली ती त्यावेळेस मी प्रथम नांदेड विद्यापीठ हे पहिलं विद्यापीठ आहे त्या ठिकाणी चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम आम्ही विद्यापीठ कॅम्पसमध्ये लावली.
हो. बरोबर आहे. हो.
मॉडेल कॉलेज संकल्पना होती, आम्ही ती सत्तावीस एकरामध्ये नांदेड विद्यापीठांतर्गत हिंगोली डिस्ट्रिक्टमध्ये सुरू केलं.
हो. हं. बरोबर. आणि लखनौ विद्यापीठात ज्यावेळेला तुम्ही गेलात त्यावेळेला तो अ, एक वेगळाच.
खरं म्हणजे लखनौ विद्यापीठ हे वेगळं चॅलेंज होतं.
हां.
मी माझा हा पाच वर्षातला शेवटचा महिना होता, मे दोन हजार तेरा, आणि अचानक मला राज्यपालांचा फोन आला उत्तर प्रदेशच्या जोशींचा की आपण लखनौ विद्यापीठ जे शंभर वर्ष जुनं आहे या ठिकाणी तुमचा सी व्ही आम्हाला मिळाला आहे दुसऱ्याकडनं आणि आम्ही तुमचा गांभीर्याने विचार करतो, इंटरव्ह्यूला या.
हं. तेरा. हं. हं. हो. हो, हो, हो. बरोबर. हो, हो.
मग इंटरव्ह्यूला गेलं, मला ज्या अर्थी कॉल केला स्पेशली, मला कळायला लक्षात आलं की आपल्याला नाव आहे.
हो, हो. आपलं नाव निश्चित आहे. हं.
मी सहज गेलो, I was not serious.
हं.
मला त्यांनी एक सूचना केली की असं करा, हे विद्यापीठ फार वादग्रस्त आहे हां आणि अनेक कुलगुरू मध्ये सोडून जातात.
बरोबर. हो, हो.
माझ्या आधी I I टीचे होते, त्याच्या आधी एक I S officer होते, ते म्हणले तुम्ही दोन दिवस थांबा इथे आणि दोन्ही परिसर पाहून या आणि मला दोन पानी रिपोर्ट द्या.
बरोबर. हं. हां, बघा तुम्ही. <chuckles> हं, हं. बरं. हं.
मी हस्ताक्षर रिपोर्ट दिला, ते हाता हस्ताने का लिहिलं म्हणलं ते लीक होऊ नये कुठे म्हणून मी टाईप केला नाही, मी गेस्ट हाऊसला थांबून लिहिलं.
हां. हं. हां, हां, हां. हो, हो.
रिपोर्ट बघून त्यांना आवडला, म्हणजे तुम्ही दोन दिवसात सगळे प्रश्न समजून घेतले आणि मग त्यात मला इंडिकेशन मिळालं आणि मी नांदेडला पोहोचलो तर चार पाच दिवसांनी मला कॉल आला.
बरोबर आहे. हं, हं. अच्छा. बरोबर.
हे चॅलेंज आहे कारण ते एक जुनं विद्यापीठ आहे.
हो.
लखनौ विद्यापीठाचं वैशिष्ट्य असं आहे की हे पूर्ण राज्यातनं मुलं तिथे येतात.
बरोबर.
साधारणतः कॅम्पसवरचे विद्यार्थी पस्तीस चाळीस हजार विद्यार्थी कॅम्पसमध्ये राहतात, असं कॅम्पसमध्ये असताना त्यातले अठरा हजार हॉस्टेलमध्ये राहतात
हं. बरोबर. हो. बापरे! बापरे!
आणि दोन कॅम्पस आहेत लखनौ शहरामध्ये आणि शहराच्या मध्यभागी आहे गोमती नदीच्या काठावर.
हो. बरोबर. तीरावर. हं.
आणि मोठमोठे व्हाईस चान्सलर त्या ठिकाणी होऊन गेले.
बरोबर आहे.
आचार्य नरेंद्र देव जे विरोधी पक्षनेते होते ते तिथले व्हाईस चान्सलर होते.
हो, हो. बरोबर. अच्छा.
रँगलर परांजपे होते माझ्या आधी एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे अडोतीस.
अडतीस. हं.
तर मोठा इतिहास त्याला, पण आजच्या काळामध्ये ते राजकीय चळवळीचं केंद्र बनले.
बरोबर आहे.
अनेक पक्षातले जे तरुण मुलं असतात ते त्या ठिकाणी एक ट्रेनिंग मिळण्यासाठी, राजकीय ट्रेनिंग मिळण्यासाठी येतात.
हो. बरोबर.
मला आठवतं का अखिलेश यादवच्या कॅबिनेटमध्ये चौदा का पंधरा मिनिस्टर हे लखनौ विद्यापीठाच्या स्टुडंट युनियनचे माजी अध्यक्ष होते.
हं. हो, हो. बरोबर आहे, बरोबर. मग आता श- अ, म- तो राजकीय अ, तो ते कुठलं वातावरण पाहूनच तुम्ही राजकारणात प्रवेश करायचं ठरवलं?
तसं नाही आहे, पण मला ते सर्वच पक्ष, माझा एक ॲडव्हान्टेज होता, मी सर्वांचा होतो आणि कोणाचाच नव्हतो.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
मी ते दोन केले की आपल्या इथे टिकायचं असेल, ट्रान्सपरंट तुमचं प्रशासन पाहिजे.
हो. बरोबर आहे. हं, हं, हं.
माझा रजिस्ट्रार I S होता, परंतु मी त्यांना अगदी कंट्रोलमध्ये ठेवलं की वरच्या लेवलला काहीही बेकायदेशीर झालं नाही पाहिजे.
बरोबर. हो.
खालच्या लेवलला काय थोडंफार होत असेल, पण टॉप लेवल जी मॅनेजमेंट आहे विद्यापीठाची, त्यात आम्ही फार तार हे केलं.
हो, हो. बरोबर आहे. हो, हो, हो.
आणि प्रोग्रेसिव्ह, सर्वांना विकास आवडतो.
बरोबर आहे. हं. हो, हो.
तिथे खूप मायावती असेल त्यावेळेस माया सपा आणि बसपा अगेन्स्ट होते, bjp वेगळाच विरोधात होता, congress मोडकळीस झाली होती, पण त्यांचा होल्ड होता, राज्यपाल congress चे होते.
हं. बरोबर. हो, हो, हो. बरोबर आहे. अगदी. हो, हो, हो.
तर अनेक गोष्टी होत्या त्या ठिकाणी.
अच्छा. हं.
पण म्हणलं याच्यात आपण वादात पडायचंच नाही.
हं.
विद्यापीठाचा विकास आणि शिस्त आणि पारदर्शकता आणि इझी ॲक्सेस.
हो. बरोबर आहे. बरोबर.
कॉलेजचा विद्यार्थी असू द्या, प्राध्यापक असू द्या, संस्थाचालक असू द्या, हॉस्टेलचं कधी रात्री बारा वाजता पूर्वी तिथं गोळीबार होणं ही कॉमन गोष्ट होती, पण ते वाद मिटले मुलं.
हं. बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे मी कॅम्पसमध्ये राहत असल्याने कधी असं मी निघून जायचं असो, मी सिक्युरिटीबरोबर पोलीस घेत नसं.
हो, हो, हो. हां. बरोबर आहे. अच्छा. हं.
म्हणलं आपल्याकडून हां
बरोबर. पण बरं, राजकारणाचा जो अ, तिथला जो अनुभव आहे, त्या अनुभवाचा उपयोग करून आता नगरमध्ये तुम्ही अ, राजकारणात जो प्रवेश करताय, त्याचं कारण काय?
नगरमध्ये एक तर असं पवारसाहेब एकदा लखनौला आले होते, तेव्हा आम्ही डिस्कशन केलं.
हो.
मी आधी म्हटल्याप्रमाणे आमचं कुटुंब तसं माझे थोरले भाऊ पवारसाहेबांबरोबर एकत्र काम केलेलं आहे आणि थोडंसं लिंक होती.
राजकारणात होतं. हं. बरोबर. हो, हो.
आणि ते म्हटलं की तुम्ही आता जर तुम्हाला काही संशोधन वगैरे करायचं नसेल, तुम्ही पासष्टच्या पुढे गेलात तर सामाजिक कार्यात या.
हो, हो, हो. हं.
म्हटलं येतो.
हां.
तेव्हा डोक्यात नव्हतं की मी खासदार होईल म्हणून किंवा उभं राहील, होणं तर पुढचं आहे.
बरोबर आहे. हो, हो, हो. <chuckles> हां.
पण नंतर एक आता इलेक्शन व्हायला तसं ती चर्चा झाली आणि मी होकार दिला.
बरोबर आहे, बरोबर.
जर पक्षाचा आदेश असेल निवडणूक तर मी करेल आणि आता पक्षाच्या जो कोणी उमेदवार असेल मदत करेल.
हं. हो, हो. लढवायचा. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि आजच्या काळामध्ये, कारण हे दोन हजार एकोणीसचं सतराव्या लोकसभेचं निवडणूक जी आहे ही एक राष्ट्रीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे.
हं. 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 महत्त्वाचे आहे. बरोबर.
It's very challenge to the parliamentary democracy.
बरोबर आहे.
कारण राष्ट्र संसदीय लोकशाहीचा पाया असतो, जसं आपण म्हणतो की ज्युडिशरी म्हणजे पा पार्लमेंट्स, नंतर ब्युरोक्रेसी, चौथा स्तंभ असतो पत्रकारिता.
हो. पार्लमेंट. पत्रकारिता.
पण पाचवा स्तंभ असा असतो की ज्या इन्स्टिट्यूशन असतात, म्हणजे घटनात्मक संस्था, ते आर बी आय असेल, को कोर्ट्स असतील, C B I असेल, अनेक.
हां. हो. बरोबर. C B I, C B I.
आता आजचं नवं म्हणजे National स्टॅटिस्टिकल कमिशन, हे ब्रिटिश काळापासून जगातलं एकदम मान्यवर असलेलं कमिशन आहे.
बरोबर. बरोबर. हो.
त्यातले सात सदस्य असतात, तीन सदस्य रिटायर झाले, त्यांनी जागाच भरल्या नाही गव्हर्नमेंटने.
बापरे!
म्हणजे यांचं किती त्यांना कारण बहुतेक पॉलिसी लोकशाहीसारख्या देशात आणि भारतासारख्या देशामध्ये तुम्हाला आकडेवारी तुमच्याकडे नसेल तर साऊंड पॉलिसी तयार होईल असं नाही आहे.
हां. हो. बरोबर आहे.
तर National स्टॅटिस्टिकल कमिशन हे वेळोवेळी निर्णय मुद्द्यावर house to house national sample survey office जे आहे ते स हे करत असतं, एन एस एस ओ रिपोर्ट घेत असतं.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर.
आत्ता त्यांनी आता त्यांचे अध्यक्ष मोहन सी पी सी मोहन आणि जे मीनाक्षी शेवटचे दोन होते, त्यांनी राजीनामा देऊन टाकला.
हं. हो. बरोबर. बाप.
मला वाटतं अठ्ठावीस सत्तावीस तारखेला काहीतरी दिला जानेवारीच्या.
हो, हो.
त्यांनी म्हटलं की गेल्या तीन चार महिन्यापासून आम्ही जो रिपोर्ट देतो तर ते रिपोर्ट हे इंडिपेंडंट कमिशन लगेच गेले पाहिजे, ते पुढचं संस्कार गव्हर्नमेंटने काही करायचे नसतात असं आत्तापर्यंत संकेत आहे.
बरोबर. हं. हो. बरोबर आहे. करायचे नसतात. बरोबर. बरोबर आहे.
फॉर्टी सेवनपासून आहे.
हो.
National स्टॅटिस्टिक कमिशन रिपोर्ट येतात आहे तसेच गव्हर गव्हर्नमेंट पब्लिश करतं.
बरोबर.
हे म्हणजे आम्हाला गव्हर्नमेंटला त्यावर विचार करायचा आहे.
बाप.
मग ते नीती आयोगाकडे पाठवलं. नीती आयोगाने आम्हाला परत रिइव्हॅल्युएट करायला लागेल. तर कारण त्यातला पहिला मुद्दा असा होता की गेल्या पंचेचाळीस वर्षात सर्वात जास्त बेरोजगारी ह्या वर्षामध्ये अठरा एकोणीसमध्ये एक कोटी दहा लाख आहे.
बरोबर. हं. हं. बाप.
आणि ते दर पाच वर्षांचा सर्वे करतं बेरोजगारीचा.
हं.
दोन हजार अकरा बाराला बेरोजगारी दर होता टू टू पॉईंट टू, आता तो सिक्स पॉईंट वन झाला आहे, म्हणजे तिप्पट वाढला आहे.
बरं. बरोबर. हो.
ही अलार्मिंग सिच्युएशन आहे.
बरोबर.
त्याला अनेक जे कारण आहे त्यातलं एक कारण म्हणजे आपण जे हे केलं, नोटाबंदी केली, त्यातनं मा मार्केटमधली लिक्विडिटी जी आहे ती संपली.
हो. संपली.
लोक नवे उद्योग करायला तयार नाहीत. Make in India, digital India खूप घोषणा झाल्या.
बरोबर.
शासनाने जरूर काही प्रयत्न केले, फॅसिलिटी डेव्हलप देण्याचा प्रयत्न केला, तरी पण असं जे वातावरण पाहिजे न झाल्यामुळे नोकऱ्या नव्या क्रिएट नाही झाल्या आणि ऑन the contrary एक्झिस्ट नोकऱ्या गेल्या.
हो, हो. हो, हो. पॉझिटिव्ह एक वातावरण पाहिजे ते नाही. बरोबर. हां. बरोबर आहे.
एस्पेशली लहान लहान उद्योगधंदे बंद झाले, नोकऱ्या गेल्या.
हं.
खरं म्हणजे राजकीयदृष्ट्या आपल्या प्राईम मिनिस्टरने खूप दौरे केले. अमेरिकाला जास्त दिवस चायनावर अवलंबून राहायचं नाही आहे, ते त्यांना पॉलिटिकली परवडणार नाही आहे.
बरोबर. हो, हो.
तर अमेरिकाला वाटतं की आपण कमी भारतातनं काही एफ डी आय टाकावं, परंतु आपलं वातावरण तसं नाही आहे की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट भारतात होत नाही.
अ, बरोबर आहे. हं. हं. होत नाही.
आणि जोपर्यंत एफ डी आय येत नाही तोपर्यंत उद्योगधंदे वाढणार नाही, आणि जोपर्यंत उद्योगधंदे वाढणार नाही रोजगार निर्माण होणार नाही.
बरोबर. हं.
म्हणून आपल्याला खूप मोठी फौज मुलांची दिसते.
हं. हं. ब्रेन ड्रेन होतं याचं. हं.
एक तर ते अनएम्प्लॉयड आहेत किंवा अंडर एम्प्लॉयड आहेत.
बरोबर.
इंजिनियर आहे, चांगला क्वालिफिकेशन, दहा हजाराची नोकरी करतो, तर किमान तीस हजार तरी नोकरी पाहिजे.
हां, हां. बरोबर आहे.
जर अंडर एम्प्लॉईड.
हो, हो, हो. मग तुम्ही गणिताचे प्राध्यापक आहात, डॉक्टरेट तुम्ही मिळवले. पण नगरच्या राजकारणाचं गणित अ, सुटेल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं सुटेल. याचं कारण असं की नगर शहरातली जनता नग किंवा नगर दक्षिणमधली सर्व जनता नेहमीच्या राजकारणाला कंटाळलेली आहे.
हं. बरोबर आहे.
त्यांना नवीन चेहरा पाहिजे जो प्रा पारदर्शकपणे काम करेल, जो लोक लोकसभेमध्ये केवळ मतदारसंघाचेच नव्हे, मतदारसंघाचे प्रश्न तर प्रामुख्याने मांडलेच पाहिजे, पण राष्ट्रीय धोरणात सहभाग घेऊन राष्ट्रीय धोरण ठरवताना महत्त्वाची भूमिका करेल आणि ती भू महत्त्वाची भूमिका पार पडल्यानंतर एक तिथे एक आपला ठसा उमटून अनेक योजना आपल्या मतदारसंघात आणेल, अशी लोकांना माझ्याबद्दल खात्री आहे.
हो. हं. बरोबर. हं. हं. बरोबर.
एकंदरीत मी नगर गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये न्यू आर्ट्सचा प्राचार्य असेल, नांदेडला कुलगुरू असेल किंवा लखनौ कुलगुरू असेल किंवा इंडियन सायन्स काँग्रेसचा अध्यक्ष असेल, मी ज्या धूमधडाक्याने काम केलं हे सर्वांना माहिती आहे.
हो, हो. बरोबर.
म्हणजे लोक कमी आहेत ते माहीत असणारे, पण त्यांना माहीत आहे.
हां, बरोबर आहे.
आणि मी पाहिलं, मी बँकेत गेलो, कापड बाजारात गेलो, प्रत्येकजण ठिकाणी लोक म्हणतात सर मागे घेऊ नका, सर मागे घेऊ नका.
हं. हां, हां, हां.
याचा अर्थ असतो की एक दोघे म्हणले आम्ही जो ज्या प्रकारचा उमेदवार शोधत होतो तो आम्हाला तुमच्यात मिळाला, तेव्हा आता तुम्ही मागे घेऊ नका.
बरोबर. हो, हो. बरोबर आहे.
ही जी मानसिकता आहे, ही जर याची ह्या मानसिकतेचं लाटेत रूपांतर झालं तर मला वाटतं काही अवघड नाही आहे.
हो, हो. बरोबर आहे. पण मग समोर तर सुजय विखे आहे, दिलीप गांधी.
आता का राजकारणात समोर कोणाचा जास्त विचार करायचा नसतो.
अ, बरोबर.
आपण जर आपल्याला जर खात्री असेल की आपण जी भूमिका घेतली आहे ती योग्य आहे, समाजहिताची आहे आणि आपल्या ती कुवत आहे ती भूमिका पार पाडण्याची, तर समोर कोणाचा जास्त विचार करायची गरज नाही.
बरोबर. बरोबर.
आम जे कोणी असेल त्याची मैत्रीचे संबंध ठेवून आम्ही निवडणूक लढवणार.
हां. अध्यापन क्षेत्रात तुम्ही आतापर्यंत काम केलं आहे. एक महत्त्वाचा नगर जिल्ह्याचा मला दक्षिणेतला प्रश्न असा वाटतोय की तो म्हणजे ब्रेन ड्रेन ड्रेन होत आहे. इथून चांगली शिकलेली जी मुलं आहेत ती विदेशात जात आहेत किंवा पुण्यात मुंबईत जाऊन सेटल होत आहेत. इथं त्यांना काही रोजगार मिळत नाही आहे. या दोन प्रश्नांवर तुम्ही कसा विचार करता?
तर मला वाटतं की दोन गोष्टी आहेत. एक तर शिक्षणासाठीच ब्रेन ड्रेन होतो, तर नगर हे मराठवाडा विदर्भाचं प्रवेशद्वार आहे.
हो. बरोबर आहे.
नगर हे मुंबई पुण्यापासून जवळ आहे आणि मुंबई पुण्यात ऑलरेडी खूप सॅच्युरेशन झालं आहे.
हो. बरोबर आहे.
मला वाटतं आपल्यामध्ये नगरमध्ये एक शैक्षणिक हब करता येईल.
हं.
तीन चार राष्ट्रीय लेव्हलच्या संस्था, खाजगी असतील किंवा गव्हर्नमेंटच्या असतील किंवा राज्य किंवा केंद्र शासन असतील, तीन चार आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शिक्षण संस्था जर उभ्या राहिल्या तर त्या योग्य इथल्या मुलांना बाहेर जायची गरज पडणार नाही शिक्षणासाठी.
हो, हो. बरोबर. हो, हो. गरज पडणार नाही.
आणि त्याचा परिणाम म्हणून जे सध्याचे संस्था आहेत त्यांच्यात पण फार मोठा फरक पडेल.
हं.
एक प्रे पिअर प्रेशर डेव्हलप होईल.
बरोबर आहे.
राष्ट्रीय लेवलच्या संस्था इथे आल्या हां तर ते पिअर जसं आपलं उपकेंद्र आहे, शंभर एकर जमीन घेतली, ते जर पंधरा वीस कोर्सेस चांगले निघाले तर त्याच टाईपचे कोर्सेस जर कॉलेजमध्ये शिकवत असतील तर कॉलेजचा दर्जा पण वाढवावा लागेल.
हो. बरोबर आहे, बरोबर. हो, हो. हं. पण आता उपकेंद्र पण अजून डेव्हलप झालं नाही किंवा मंजुरी.
मी खरं म्हणजे कुलगुरूंना मी मुदत माग अपॉइंटमेंट मागितली आहे pune विद्यापीठाच्या, कदाचित उद्या किंवा परवा मी भेटेन त्यांना की उपकेंद्र सुरू करायला काहीच अडचण नाही त्यांना.
हां. हं. बरं, बरं. अच्छा. हो, हो. ते तर आहेच ना.
सायन्स टेक्नॉलॉजी कोर्सेस सुरू करू नका, एम एस डब्ल्यूसारखे काही कोर्सेस सुरू केले की ज्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट कमी लागते सुरू होतील.
हो, हो. बरोबर, बरोबर.
एक शटल बस ठेवली नगर शहर ते तर जिल्ह्यातील जेवढं विद्यापीठाकडे काम आहे ते इथे होऊन जाईल ना.
हो. हो.
एक डे डेप्युटी डी आर लेवलचा एक अधिकारी नाही माहिती दे.
बरोबर आहे, बरोबर. आणि पवार साहेबांनी पण कार्यक्रमामध्ये एक केंद्र सुरू करा अशाबद्दलचा एक सल्ला तुम्हाला दिला होता.
हां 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 काय की आम्ही पुण्याला अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेचे पवारसाहेब अध्यक्ष आहेत, राजर्षी शाहू अकॅडमी आम्ही ते स्थापन केली, मी त्यांचा लाईफ मेंबर आहे.
त्यावर बरोबर.
साहेब साहेबांनी केलं, आम्ही ते सुरू करतो.
बरोबर.
सध्या ते नवीन प्रोसेसमध्ये आहेत.
प्रोसेसमध्ये आहे.
आम्ही मधुकर कोकाडे जे एम पी चेअरमन ते आहेत त्यामध्ये, आणि आम्ही त्या ठिकाणी सध्या थोडंफार कोचिंग करतो.
बरोबर. हो, हो. बरोबर.
ते आम्हाला वाढवायची एक स्वतंत्र अशी एकतीस कोटीचा प्लॅन येतो बिल्डिंग वगैरे करायची आणि खेड्यातल्या मुलांना अगदी नाममात्र दरामध्ये कोचिंगची व्यवस्था करायची.
हो, हो. अच्छा. हं. करायचे.
तसंच आपल्याला नगरला पण करता येईल.
बरोबर आहे.
आता pune शहरात जवळजवळ दोन लाख मुलं M P S C U P मध्ये अडकलीत आणि तर त्यांचे जेवणाचे हाल होतात.
अडकलेत. <chuckles> बरोबर.
तुम्ही pune विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये गेला रात्री रस्त्याला जेवतात ते.
हो. हो, हो, हो.
हां, आणि ते चित्र जागोजागी आपण हे केलं.
बरोबर, बरोबर. बरोबर.
हे शंभर मुलांनी पुण्यात जाण्यापेक्षा पुण्यातला एखादा रिसोर्स पर्सन नगरला आणणं केव्हाही सोपं आहे किंवा ऑनलाईन पण बऱ्याच गोष्टी आपण शिकू शकतो.
हं. बरोबर आहे, बरोबर.
तर नगरमध्ये न्यू आर्ट्समध्ये किंवा कोणत्याही सेंट्रली आपण करूया.
बरोबर.
आपण जर लीड घेतला तर आपण एक या टाईपचे सेमिनार पुढच्या आठवड्यात आपण नगरमध्ये घेऊ पंधरा दिवसामध्ये, की नगरमध्ये माझ्या माहितीने पन्नास एक हजार मुलं एम पी एस सीला बसले असतील नगर जिल्ह्यातनं.
बरोबर. हो, हो.
त्यांच्यासाठी एक आपण मार्गदर्शन फ्री ऑफ कॉस्ट एक नाही एक एक दिवसाचं वर्कशॉप घेऊ आणि त्यात चांगले स्पीकर्स बोलू.
केंद्र आपण सुरू. हो, हो. बरोबर आहे. हं, हं.
हं?
तर हे होते डॉक्टर सर्जेराव निमसे. लोकसभा निवडणुकीच्या अ, पार्श्वभूमीवर आता अ, ज्या नावांची चर्चा होते त्यात त्यांचं नाव प्रा अ, प्रामुख्यानं समोर आहे. अ, सर, तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढच्या वाटचालीला metro न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.